अंगणवाडी सेविकांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सरकारकडून मिळाले मोठे गिफ्ट, सर्वच अंगणवाडी ताईंना लाभ. पंधरा जून मोठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकांना मदतनीसांना सायकल वाटप. कामठी सहा वर्ष वयोगटातील बालकांना प्राथमिक शिक्षणाची ओढ लागावी तसेच गरोदर स्तनदा माता व बालकांच्या कुपोषण निर्मूलनासाठी योग्य पूरक आहार पुरविण्याच्या मुख्य उद्देशाने एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्प कामठी शहर अंतर्गत कामठी शहरात एक्क्याण्णव अंगणवाड्या कार्यरत आहेत. या अंगणवाड्यातील कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांना त्यांच्या कामासाठी मदत करणे तसेच त्यांच्या आरोग्याच्या काळजी घेणे घेत अंगणवाडी कामासाठी अधिक सक्षम होत त्यांना त्यांना कामासाठी जाण्यास सोयीचे व्हावे या उद्देशाने कामठी शहरातील अंगणवाडी ताईंना गुरुवारी एकात्मिक बालविकास प्रकल्पांतर्गत प्रकल्पातर्फे सायकल वितरित करण्यात आल्या. या प्रसंगी सायकल प्राप्त केलेल्या समस्त अंगणवाडी ताईच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. दरम्यान शासनाच्या वतीने वितरित करण्यात आलेल्या सायकल अंगणवाडी ताईंच्या कामासाठी आणि आरोग्यासाठी उपयुक्त ठरणार असून या योजनेमुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करीत समस्त अंगणवाडी ताईंनी शासनाचे तसेच एकात्मिक बालविकास प्रकल्प कामठीचे आभार मानले. या प्रसंगी उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येतील अंगणवाडी सेविका व मदतनीसांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते.